इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये रेल्वे तिकिटांचा काळाबाजार होत असल्याची माहिती रेल्वे पोलिसांना मिळाली होती. त्याच अनुषंगाने इचलकरंजी शहरामध्ये पुणे रेल्वे विभाग व कोल्हापूर रेल्वे विभागाने संयुक्तपणे शहरातील मध्यवर्ती रेल्वे बुकिंग करणाऱ्या काही एजंटवर छापा टाकून सुमारे आठ तास चौकशी केली. यामध्ये रेल्वे तिकिटामध्ये काळाबाजार होत असल्याचं निष्पन्न झालं. तर यातील एकाला रेल्वे पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सध्या सणासुदीचा दिवस असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक परगावी जाण्यासाठी रेल्वेचा प्रवास करत असतात, पण काही एजंटकडून रेल्वेचे तिकीट बेकायदेशीरपणे बुकिंग करून जादा दराने विकलं जातं. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरामध्ये गेल्या सात ते आठ महिन्यांमध्ये शहरामध्ये छापा टाकून काही जणांवर कारवाई करण्यात आली, पण तरीसुद्धा एजंटवर काही फरक पडत नाही. पण रेल्वे पोलिसांनी अशी धडक कारवाई सातत्याने ठेवली पाहिजे, त्यामुळे एजंटवर चांगलाच चाप बसलाय. काल इचलकरंजी शहरातील काही रेल्वे तिकीट बुकिंग करणाऱ्या एजंटवर छापा टाकून एकाला ताब्यात घेण्यात आलं. त्यामुळे इचलकरंजी शहरामध्ये बेकायदेशीरपणे रेल्वे तिकीट विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे.